नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात दिनांक दोन एक दोन हजार सव्वीस म्हणजे आजच चार महत्त्वपूर्ण आणि मोठे शासन निर्णय निर्गमित झालेले आहेत. याबद्दल संपूर्ण सविस्तर जी आर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या संदर्भात निर्गमित करण्यात आलेले चार मोठे व महत्त्वपूर्ण शासन निर्णय कोणकोणते आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात दिनांक दोन एक दोन हजार सव्वीस रोजी निर्गमित करण्यात आले चार मोठे व महत्त्वपूर्ण शासन निर्णय. Four major important government decision G R were issued on दोन एक दोन हजार सव्वीस रिगार्डिंग स्टेट ऑफिसर एम्प्लॉईज. राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात दिनांक दोन एक दोन हजार सव्वीस रोजी चार मोठे आणि महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आले आहेत. पहिलं आहे स्थानापन्न पदोन्नती. भारतीय वनसेवेतील अधिकाऱ्यांना निवड श्रेणीमध्ये स्थानापन्न पदोन्नती देण्याबाबत महसूल व वन विभागामार्फत दिनांक एक एक दोन हजार सव्वीस रोजी शासन मंजुरी देण्यात आली आहे. दुसरा आहे सार्वजनिक बांधकाम विभाग. सार्वजनिक बांधकाम विभागातील कनिष्ठ अभियंता विद्युत या संवर्गाची दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजीची तात्पुरती सेवा ज्येष्ठता सूची हे प्रसिद्ध या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्यानंतर आहे ज्येष्ठता सूची प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तिसरं जी आर आहे एन पी एसचे स्थलांतर यू पी एसमध्ये करण्याबाबत राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनांमधून एकीकृत निवृत्ती वेतन योजना यामध्ये स्थलांतर झालेल्या आ भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांच्या मासिक अंशदान याबाबतची कार्यपद्धती करण्याबाबत सामान्य प्रशासन विभागामार्फत शासन मंजुरी देण्यात आली आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता चौथं जी आर आहे सहकार विभाग म्हणजे राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरणांच्या आस्थापनेवरील सांख्यिकी अधिकारी या पदनामाऐवजी सॉफ्टवेअर सपोर्ट इंजिनियर हे पद बाह्य स्रोतांद्वारे कंत्राटी पद्धतीने अथवा महा I T यांच्याकडून भरण्याबाबत मान्यता देण्यात आली आहे. बघा, चारही जी आर या ठिकाणी विस्तृतपणे आपण पाहणार आहोत. भारतीय वनसेवेतील अधिकाऱ्यांना निवड श्रेणीमध्ये स्थानापन्न किंवा पदोन्नती देण्याबाबत महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग पाहू शकता. दिनांक आहे एक जानेवारी दोन हजार सव्वीस म्हणजे नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच हा जी आर प्रकाशित झालेला आहे. बघा, शासन आदेश काय सांगतोय.
केंद्र शासनाच्या वने, पर्यावरण व जल जलवायू या परिवर्तन मंत्रालयाद्वारे संदर्भातील पत्रान्वये भारतीय वनसेवेतील अधिकाऱ्यांकरिता विविध श्रेणीमध्ये पदोन्नती देण्याकरिता मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्यात आल्या आहेत. त्यानुसार तसेच भारतीय वनसेवा वेतन नियम दोन हजार सोळाच्या नियम क्रमांक तीन दोन अनुसार केंद्र शासनाच्या नागरी सूचीमधील खालील विवरणपत्रात दर्शवलेल्या या पदोन्नतीकरिता पात्रता भावसे करिता पात्र भावसे सहवर्गातील अधिकाऱ्यांनी त्यांची ज्या वर्षी सेवेची तेरा वर्ष पूर्ण होतात त्या त्यांच्या नावासमोरील रकाना क्रमांक चारमध्ये दर्शवलेल्या या दिनांकापासून निवड श्रेणीमध्ये म्हणजे सिलेक्शन ग्रेड पे मॅट्रिक्समधील स्तर तेरा या स्थानापन्न पदोन्नती देण्यात येत आहे. भावसे अधिकाऱ्यांचे नाव, वाटप वर्ष आणि श्रेणी श्रेणी लागू होण्याचा दिनांक पाहू शकता. चव्हाण, मुंडे, व्यास, गोंडा, आर पाठक, हाडा, अभरणा दोन हजार तेरा वाटप वर्ष पाहू शकता आणि दोन हजार सव्वीस एक जानेवारी दोन हजार सव्वीस म्हणजे श्रेणी लागू होण्याचा दिनांक पाहू शकता. सदर शासन आदेश हे महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संगणक संकेतांक पाहू शकता आणि हा जो आदेश आहे तो डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने सुभाष राठोड, अवर सचिव, महाराष्ट्र शासन. हे झालं पहिलं जी आर. त्यानंतर दुसरं जी आर तुमच्या समोर लगेचच या ठिकाणी आहे बघा. सार्वजनिक बांधकाम विभागातील कनिष्ठ अभियंता विद्युत या संवर्गाची दिनांक एक एक दोन हजार सव्वीस रोजीची तात्पुरती ज्येष्ठता सूची, महाराष्ट्र शासन सार्वजनिक विभाग, दिनांक आहे एक जानेवारी दोन हजार सव्वीस. बघा शासन परिपत्रक काय सांगतोय. सामान्य प्रशासन विभाग शासन अधिसूचना दिनांक एकवीस सहा दोन हजार एकवीस मधील परिशिष्ट तीन असामान्य प्रशासन विभाग व शासन परिपत्रक दिनांक तेरा सात दोन हजार एकवीस मधील मार्गदर्शक सूचना विचारात घेऊन सार्वजनिक बांधकाम विभागातील कनिष्ठ अभियंता विद्युत या संवर्गाची दिनांक एक एक दोन हजार सव्वीस या रोजीची तात्पुरती ज्येष्ठता सूची या परिपत्रकासोबत जोडलेल्या प्रपत्रात प्रसिद्ध करण्यात येत आहे. दुसरा आहे माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी याचिका क्रमांक पाहू शकता दोन हजार पंधरामध्ये दिनांक चार आठ दोन हजार सतरा रोजी दिलेल्या निर्णयान्वये पदोन्नतीमधील आरक्षण अवैध ठरवले आहे अवैध ठरवले आहे. माननीय उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाविरुद्ध राज्य शासनाने सर्वोच्च न्यायालयात विशेष अनुज्ञा याचिका क्रमांक पाहू शकता दोन हजार सतरा दाखल केलेली आहे. सदर याचिका अद्याप प्रलंबित असून सदर याचिकेच्या अंतिम निर्णयाच्या अधीन राहून कनिष्ठ अभियंता विद्युत या संवर्गाची दिनांक एक एक दोन हजार सव्वीस रोजीची तात्पुरती ज्येष्ठता सूची या परिपत्रकाद्वारे प्रसिद्ध करण्यात येत आहे. अधीक्षक अभियंता व सहसंचालक महाराष्ट्र अभियांत्रिकी प्रशिक्षण प्रबोधिनी नाशिक यांच्यामार्फत कनिष्ठ अभियंता विद्युत संवर्गासाठी व्यावसायिक परीक्षा घेण्यात आली होती.
सदर परीक्षेस न बसलेल्या व अनुत्तीर्ण झालेल्या अभियंत्यांची नावे कनिष्ठ अभियंता विद्युत पदवीधर संवर्गाच्या या अंतिम ज्येष्ठता सूचीतून वगळण्यात येत आहेत. तथापि सदर अभियंत्यांनी विविध संबंधित परीक्षा उत्तीर्ण केल्यास त्यांच्या नावाचा समावेश ज्येष्ठता सूचीत यथावकाश कालांतराने करण्यात येईल. सदर ज्येष्ठता सूचीत अंतर्भूत केलेल्या कनिष्ठ अभियंता म्हणजे विद्युत या संवर्गातील अभियंत्याच्या तपशिलांमध्ये जसे नाव, जन्मदिनांक, नियुक्तीचा दिनांक, जात प्रवर्ग व ज्येष्ठतेचे स्थान इत्यादी बाबत काही चुका किंवा त्रुटी आढळल्यास हे परिपत्रक निर्गमित झाल्याच्या दिनांकापासून पंधरा दिवसाच्या आत लेखी स्वरूपात आवश्यक त्या योग्य पुराव्यासह रजिस्टर्ड पोस्टांद्वारे, स्पीड पोस्टांद्वारे, हस्तबडव बटवड्याद्वारे, ईमेलद्वारे आपली निवेदने, हरकती, सूचना शासनास सादर करावी. सदर निवेदने किंवा हरकती सूचना विहित वेळेत शासनास प्राप्त न झाल्यास त्याबाबत आपले काही आक्षेप नाही असे समजून कनिष्ठ अभियंता विद्युत या संवर्गाची दिनांक एक एक दोन हजार सव्वीस रोजीची अंतिम ज्येष्ठता सूची प्रसिद्ध करण्यात येईल. सदर शासन परिपत्रक हे महाराष्ट्र शासनाच्या या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आले असून त्याचा संगणक संकेतांक पाहू शकता. बघा, अव्वर सचिव महाराष्ट्र शासन रणजित अहिरे. हे झालं दुसरं जी आर. त्यानंतर तिसरं जी आर देखील तुमच्या समोर लगेचच या ठिकाणी प्रकाशित होतोय. राष्ट्रीय निवृत्ती वेतन या योजनेतून एन पी एस एकीकृत निवृत्ती वेतन योजनेत यू पी एस स्थलांतर या ठिकाणी झालेल्या अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांच्या मासिक अंशदानाबाबत करावयाची कार्यपद्धती दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीस. बघा, प्रस्तावना थोडक्यात काय सांगतोय ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. दिनांक एक जानेवारी दोन हजार चार रोजी व त्यानंतर शासन सेवेत नियुक्त झालेले किंवा होणारे महाराष्ट्र संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील अधिकारी यांना राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना लागू असून सदर योजनेची अंमलबजावणी आणि कार्यपद्धती संदर्भातील क्रमांक एक आणि दोनच्या शासन निर्णयान्वये विहित करण्यात आली आहे. आता केंद्र शासनाच्या वित्त मंत्रालयाने राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना एन पी एस लागू असणाऱ्या या केंद्र शासकीय कर्मचाऱ्यांना व अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना एकीकृत निवृत्ती वेतन योजना म्हणजे युनिफाईड पेन्शन स्कीम म्हणजे यू पी एस हे निवडण्याचा पर्याय उपलब्ध करून देण्यासंदर्भात संदर्भातील क्रमांक पाच अन्वये दिनांक चोवीस एक दोन हजार पंचवीस रोजी अधिसूचना निर्गमित केलेली आहे. तसेच केंद्र शासनाच्या पेन्शन निधी विनियामक आणि विकास प्राधिकरण म्हणजे P F P F R D A नवी दिल्ली यांच्या संदर्भातील क्रमांक सहा येथील दिनांक एकोणीस तीन दोन हजार पंचवीसच्या राजपत्र अधिसूचनेद्वारे पेन्शन निधी निवे विनियामक आणि विकास प्राधिकरण एन पी एस अंतर्गत यू पी एस योजनेचे परिचालन नियम दोन हजार पंचवीस जारी केले आहेत. त्यानुसार महाराष्ट्र संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांसाठी राज्याअंतर्गत यू पी एसची अंमलबजावणी करण्यासाठी आवश्यक ती कार्यपद्धती विहित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. बघा, शासन निर्णय काय सांगतोय.
महाराष्ट्र सहवर्गातील अखिल भारतीय सेवेतील ज्या अधिकाऱ्यांनी किंवा राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेतून म्हणजे एन पी एस एकीकृत निवृत्ती वेतन योजनेमध्ये यू पी एस स्थलांतर करण्याचा विकल्प स्वीकारलेला आहे, त्या अधिकाऱ्यांसाठी एकीकृत निवृत्ती वेतन योजना म्हणजे यू पी एस कार्यान्वित करण्यासाठी खालीलप्रमाणे कार्यपद्धती अवलंबण्यात यावी. पहिला आहे केंद्रीय अभिलेख देखभाल अभिकरण. निवृत्ती वेतन निधी नियामक व प्र विकास प्राधिकरणाने म्हणजे P F F F D A राष्ट्रीय निवृत्ती वेतन एन पी एस प्रणालीसाठी या ठिकाणी पाहू शकता Protean e government technology limited या संस्थेची केंद्रीय अभिलेख या देखभाल अभिकरण म्हणजे सी आर ए हे म्हणून नियुक्ती केली आहे. त्याच धर्तीवरती एकीकृत निवृत्ती वेतन यू पी एस या योजनेअंतर्गत अखिल भारतीय सेवेतील सर्व अधिकाऱ्यांचे अभिलेखे केंद्रीय अभिलेख देखभाल अभिकरण म्हणजे सी आर ए म्हणजेच Protean e government technologies limited यांच्याकडून ठेवण्यात येतील. एकीकृत निवृत्ती वेतन योजनेसाठी राज्य समन्वय अधिकारी म्हणजे एस एन ओ, जिल्हा कोषागार अधिकारी डी टी ओ व आहरण सहवितरण अधिकारी डी डी ओ हे खालीलप्रमाणे या ठिकाणी राहतील. राज्य समन्वय अधिकारी, जिल्हा कोषागार अधिकारी, आहरण व संवितरण अधिकारी, संचालक संचालनालय लेखा व कोषागारे, संबंधित जिल्हा कोषागार अधिकारी आणि संबंधित आहरण व संवितरण अधिकारी. सदर योजनेची अंमलबजावणी करण्याची संपूर्ण जबाबदारी राज्य समन्वय अधिकारी यांची राहील. या योजनेमध्ये समाविष्ट असलेल्या यंत्रणांना राज्य शासनाशी संपर्क साधण्यासाठी राज्य समन्वय अधिकारी हे संपर्क केंद्र म्हणून कार्यरत असतील. बघा, अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांसाठी यू पी एस अंतर्गत अंशदानाच्या वसुलीचा दर. यू पी एसचा विकल्प स्वीकारलेल्या अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांच्या मासिक वेतनातून वसूल करावयाचा अंशदानाचा दर त्यांच्या मूळ वेतन अधिक महागाई भत्त्याच्या दहा टक्के इतका असेल. त्याचबरोबर राज्य शासनाच्या अंशदानाचा दर त्यांच्या मूळ वेतन अधिक महागाई भत्त्याच्या दहा टक्के इतका असेल. सदर अंशदान वर्ग वर्गणीदाराच्या व्यक्तिगत कॉपर्स म्हणजे इंडिव्हिज्युअल कॉपर्समध्ये जमा केले जाईल. तसेच केंद्र शासनाचे अंशदान मूळ वेतन अधिक महागाई भत्त्याच्या आठ पॉईंट पाच टक्के इतके असेल. सदर अंशदान केंद्र शासनाच्या पूल कॉर्पस म्हणजे यामध्ये केंद्र शासनाकडून जमा केले जाईल. बघा, एकूणच अंशदानाची ही वसुली कशी असणार आहे. आहरण आणि सहवितरण अधिकारी म्हणजे डी डी ओ यांनी एकीकृत निवृत्ती वेतन योजनेचा म्हणजे यू पी एस विकल्प स्वीकारलेल्या अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांच्या या वेतन देयकामधून दरमहा केवळ अधिकाऱ्यांच्या अंशदानाची वसुली मूळ वेतन अधिक महागाई भत्त्याच्या दहा टक्के याप्रमाणे करावी. यामध्ये नियोक्त्यांच्या अंशदानाचा समावेश नसावा. एकीकृत निवृत्ती वेतन योजनेचा यू पी एस हे विकल्प स्वीकारलेल्या अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांच्या मासिक अंशदानाची वसुली वेतन देयकातून केल्यानंतर अंशदानाची रक्कम व तपशील दर्शवणारी आवश्यक ती अनुसूची वेतन देयकासोबत जोडण्यात यावी. एकीकृत आणि निवृत्ती वेतन योजनेचा म्हणजे यू पी एस विकल्प स्वीकारलेल्या अखिल भारतीय सेवेतील अधिकारी यांच्या अंशदानाची वजावट महाराष्ट्र कोषागार नियम एकोणीसशे अडुसष्ट मधील नियम दोनशे एकोणसाठ एक नुसार अनुसार वेतन देयकाच्या दर्शनी भागावर कोषागार वजाती म्हणून दर्शवण्यात येतील. त्यानंतर तिसरं जी आर आहे, पाहू शकता तिसरं आणि चौथं आणि तिसरं जी आर आहे हे एस राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरणाच्या आस्थापनेवरील सांख्यिकी अधिकारी या पदनामाऐवजी सॉफ्टवेअर सपोर्ट इंजिनियर असे पदनाम बदल करण्यासाठी. बघा, हा शेवटचा जी आर आहे, तुमच्या समोर पाहू शकता. एकूणच या ठिकाणी प्रस्तावना काय सांगतोय बघा. राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरणांच्या आस्थापनेवरील सांख्यिकी अधिकारी या पदनामाऐवजी सॉफ्टवेअर सपोर्ट इंजिनियर असे पदनाम बदलण्यासाठी तसेच सॉफ्टवेअर सपोर्ट इंजिनियर हे पद बाह्य स्रोतांद्वारे कंत्राटी पद्धतीने अथवा महा I T यांच्याकडून भरण्यात मान्यता देण्याबाबत. बघा, प्रस्तावना काय सांगतोय थोडक्यात या ठिकाणी आपण जाणून घेऊया. राज्यातील सर्व सहकारी संस्थांच्या निवडणुका तसेच घेण्यासाठी व त्यावर देखरेख नियंत्रण ठेवण्यासाठी महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम एकोणीसशे साठ मधील कलम त्र्याहत्तर क ब अन्वये दिनांक तीस मार्च दोन हजार तेरा रोजीच्या अधिसूचनेद्वारे स्वतंत्र राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरण गठीत करण्यात आले आहे. दुसरं आहे, माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या उच्चस्तरीय समितीची बैठकीतील या निर्णयाच्या अनुषंगाने राज्यातील सहकारी संस्थांच्या निवडणुका घेण्यासाठी गठीत केलेल्या राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरणासाठी माननीय मंत्रिमंडळाने मान्यता दिलेल्या सत्तेचाळीस पदांमधून तीन पदे वगळून उर्वरित चव्वेचाळीस पदे निर्माण करण्यास उपरोक्त वाचा क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये मंजुरी देण्यात आली आहे. सचिव राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरण महाराष्ट्र राज्य पुणे यांनी सांख्यिकी अधिकारी या पदनामाऐवजी सॉफ्टवेअर सपोर्ट इंजिनियर असे पदनाम बदलण्यासाठी तसेच सॉफ्टवेअर सपोर्ट इंजिनियर हे पद बाह्य स्रोतांद्वारे कंत्राटी पद्धतीने अथवा महा I T यांच्याकडून भरण्याबाबत मान्यता देण्याची विनंती वाचा क्रमांक तीन येथील पत्रान्वये केली असून उपसमितीच्या दिनांक पंधरा नऊ दोन हजार पंचवीस रोजीच्या या बैठकीच्या मान्यतेस अनुसरून राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरणांच्या आस्थापनेवरील सांख्यिकी अधिकारी या पदनामाऐवजी सॉफ्टवेअर सपोर्ट इंजिनियर असे पदनाम बदलण्यासाठी तसेच सॉफ्टवेअर सपोर्ट इंजिनियर हे पद बाह्य स्रोतांद्वारे कंत्राटी पद्धतीने अथवा महा I T यांच्याकडून भरण्याबाबतचा प्रस्तावास मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. बघा, शासन निर्णय काय सांगतोय. सचिव राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरण महाराष्ट्र राज्य पुणे यांनी त्यांच्या दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजीच्या या पत्रान्वये केलेल्या विनंतीच्या अनुषंगाने राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरणाच्या आस्थापनेवरील सांख्यिकी अधिकारी या पदनामाऐवजी सॉफ्टवेअर सपोर्ट इंजिनियर असे पद बदलण्यासाठी तसेच सॉफ्टवेअर सपोर्ट इंजिनियर हे पद बाह्य स्रोतांद्वारे कंत्राटी पद्धतीने अथवा महा I T यांच्याकडून भरण्याबाबत शासनाने विहित केलेले प्रचलित नियम, कार्यपद्धती व अटी शर्तीनुसार शासन मान्यता देण्यात येत आहे. वित्त विभागाच्या शासन निर्णय क्रमांक पाहू शकता. दिनांक सत्तावीस चार दोन हजार बावीस अन्वये बाह्य यंत्रणेमार्फत सेवा उपलब्ध करून घेण्याबाबत सुधारित सूचनेच्या अनुषंगाने प्रशासकीय विभागांना प्रदान करण्यात आलेल्या अधिकारानुसार हा शासन निर्णय निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय वित्त विभागाच्या क्रमांक पाहू शकता. या ठिकाणी दिनांक अठरा नऊ दोन हजार पंचवीस रोजीच्या पत्रानुसार उपसमितीच्या दिनांक पंधरा नऊ दोन हजार पंचवीस रोजीच्या बैठकीतील प्राप्त झालेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय हे महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक पाहू शकता. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने कक्ष अधिकारी महाराष्ट्र शासन तेजल र पारडे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे हे जी तीन चार महत्त्वाचे जी आर आहेत. पहिलं जी आर या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे स्थानापन्न पदोन्नती, त्यानंतर दुसरं आहे सार्वजनिक बांधकाम विभाग, तिसरं आहे एन पी एसचे स्थलांतर यू पी एसमध्ये करण्याबाबत आणि चौथं जी आर आहे सहकार विभाग. एकूणच याबद्दल संपूर्ण सविस्तर जी आर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.